आज हिंदू संघटनांच्या वतीने अकोल्याचे तहसीलदार यांना वक्फ बोर्डाच्या आदेशानुसार अकोले शहरातील काही जमिनींवर चुकीच्या नोंदी रद्द करण्याच्या मागणीसाठी विश्व हिंदू परिषदेचे राष्ट्रीय प्रवक्ते शंकरजी गायकर यांच्या मार्गदर्शनाखाली एक निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात पुढे असं म्हटलंय की अकोले नगरपंचायत हद्दीतील सर्व्हे नंबर एकशे सत्तावन्न क्षेत्र शून्य पॉईंट पंच्याहत्तर हेक्टर आर व सर्व्हे नंबर एकशे एकोणसाठ क्षेत्र शून्य पॉईंट सत्याऐंशी हेक्टर आर महाराष्ट्र शासनाचे जिल्हाधिकारी अहमदनगर यांचे मालकीचे असलेले क्षेत्र वक्फ बोर्ड आदेशान्वये नुकतेच माननीय तहसीलदार यांनी मुस्लिम पंचांच्या नावे स्मशानभूमीसाठी दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी केले आहे. मुळातच ही जमीन सन एकोणीसशे पंचेचाळीस पूर्वीपासून शासनाची असून या जागेवर अकोले शहराचे सांस्कृतिक कार्यक्रम पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी रोजी ध्वजारोहण तसेच पोलीस परेड मैदान अस्तित्वात आहे. यापैकी काही जागेचा वापर अनधिक अनधिकारानं व अतिक्रमणानं मुस्लिमांनी स्मशानभूमीसाठी सुरू केला व चुकीच्या मागणीवरून वक्फ बोर्डामार्फत शासनाने केली. वास्तविक पाहता शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या या जागी मुळात स्मशानभूमी असणं नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे. नागरिकांचे कोणतेही म्हणणे ऐकून न घेता सदरची जागा मुस्लिमांनी बळकवली व शासकीय अधिकाऱ्यांनी गैरअवलंब करून व वक्फ बोर्डाला पुढे करून जागेची नोंद मुस्लिम स्मशानभूमी अशी केली. या कृतीविरोधात अकोले शहर व तालुक्यातील आता हिंदू जनतेच्या भावना अतिशय तीव्र असून सर्व हिंदू जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. शहराच्या सार्वजनिक हितासाठी असलेली जागा या पद्धतीने अधिकाऱ्यांनी आर्थिक तडजोडी करून एखाद्या समाजाला देणं सर्वस्वी गैर आहे. तरी तातडीने या चुकीने करण्यात आलेल्या नोंदी रद्द करण्यात याव्यात ही विनंती. आमच्या मागणीचं दखल न घेतल्यास तीव्र जन आंदोलन उभारण्यात येईल व त्यामुळे होणाऱ्या परिणामांची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहील याची नोंद घ्यावी असेही या निवेदनात म्हटलंय. यावेळी भाजपचे नेते सीताराम भांगरे, राहुल देशमुख, राहुल ढोक, बाळासाहेब मुळे, दत्ता नवले, सचिन जोशी, माधव तिटमे, सुनील गीते, सचिन गीते, संदेश वाळुंज, गणेश धुमाळ, सागर भळगट, सौरभ भळगट, शुभम खर्डे, ॲडव्होकेट जोरवर, भारत वाघचौरे आदी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकादास.
कलेक्टरच्या नावावरची जागा आहे. कलेक्टरला विधानसभेनं आदेश दिला का ही ग्रामपंचायतीच्या नावाने करावी. या ठिकाणी कब्रस्तानला त्यांनी जागा दिली ग्रामपंचायत, परंतु वक्फ बोर्डानं आज आमचा जिथं झेंडावंदन होतं, ज्या ठिकाणी पोलीस परेड ग्राउंड आहे, ज्या ठिकाणी मंडलाधिकारी कार्यालय, ह्या कार्यालयाच्या आणि ज्याच्यामध्ये आमचा आठवडे बाजार भरत होता धान्याचा, धान्याचे व्यापारी यायचे, त्या मैदानामध्ये बसायचे आणि तिथून ते धान्य घेऊन जायचे. आज त्या ठिकाणी त्यांना मुस्लिम समाजाला स्ट्रक्चर उभं करायचे, कॉम्प्लेक्स करायचे. आमचं म्हणणं असं आहे का ज्या वेळेस तो मुस्लिम तहसीलदार असेल या ठिकाणचा, त्यांनी त्यांना ती जागा दिली कब्रस्तानला. त्यांचं कब्रस्तान कुठं आहे? सतरा एकर मध्ये त्यांचं कब्रस्तान आहे धामणगावावर आहे, त्याचा सुद्धा उतारा आमच्याकडे. मग त्या ठिकाणचं कब्रस्तान असताना इकडे का जागा दिली त्यांना? ही शासनाची चूक, ही शासनाची चूक आहे. सतरा एकर जागा त्या ठिकाणी कब्रस्तानसाठी, जे गाव शंभर टक्के हिंदू गाव आहे त्या गावामध्ये एकच मुसलमान आहे आणि सतरा एकरचं कब्रस्तान आहे. हे अकोल्याचे गांभीर्य तर लक्षात घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तुम्ही आता पोलीस प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं, तहसीलदारच्या हलगर्जीपणामुळं जे जे तहसीलदार आले, आम्ही यावेळी जवळजवळ पाच सात वर्षापासून हा विषय तुमच्या समोर प्रशासकीय पातळीवरती मांडतो. आमचा अंत झालेला आहे. अंत असा झाला का एक तर हे या ठिकाणी तहसील कार्यालय, पंचायत समिती, सगळे शासकीय कार्यालय आमचे इथं आहे आणि आमच्या या ठिकाणी ज्या मानव वस्त्या झाल्या त्याला या कब्रस्तानमुळं आमच्या आरोग्याला धोका झाला. आणि हा धोका हटवण्यासाठी कब्रस्तानला तुम्ही त्या सतरा एकर मध्ये घाला, नाहीतर कुठं घाला. या अकोल्यातून आमची पहिली मागणी आहे का या ठिकाणचं कब्रस्तान हटवा आणि या जागेवरती वक्फ बोर्डाने जी नोंद करायला लावली ती नोंद तुम्ही रद्द करा, अन्यथा अन्यथा या ठिकाणी जे उग्र स्वरूपाचे आंदोलन होती याला सर्वस्वी जबाबदार तुमचं प्रशासन, पोलीस आणि तहसील कार्यालय. कारण तुमच्या जागा तुम्हाला वाचवता येऊन नाही राहिल्या, या जागा तुमच्या आहेत आणि या जागा तुमच्या असताना तुम्ही प्रशासन तुमच्या मंडळ कार्यालयासाठी तुम्ही तडजोड केली. त्यावेळेस माधवराव आणि आम्ही नसतो तर आज या सगळ्या जागेला कंपाऊंड पडलं असतं. त्यावेळेस आम्ही विरोध केला म्हणून तुम्ही दाखल करून घेतलं, नाहीतर तुम्ही मंडळ कार्यालयाच्या वतीनं त्या ठिकाणी तुम्ही अधिकाऱ्यांनी तडजोडी केल्या. आणि म्हणून आज आम्हाला निक्षून सांगायचे, तुम्ही या ठिकाणचं कब्रस्तान सुद्धा हटवा, या ठिकाणची मुठभर माती ही सुद्धा आम्ही तुम्हाला उचलू देणार नाही आणि मुस्लिमांना देऊ देणार नाही. सतरा एकरचं त्यांचं कब्रस्तान आहे, त्याचा उतारा आहे आमच्याकडे, तुम्ही मागितला तर तुम्हाला देऊन टाकू, कारण तुम्हाला जर सापडत नसेल तर.
तो उताराही देऊ, पण तुम्ही या ठिकाणचं कब्रस्तान कुठल्याही परिस्थितीत हटवलं गेलं पाहिजे आणि जो फेर केलाय तुम्ही तो ताबडतोबीने रद्द करा.
ताबडतोब रद्द
आम्ही ते वक्फ बोर्डही जाणीत नाही आणि फिफ्थ बोर्डही जाणीत नाही. आम्हाला एकच माहिती आहे, आमचं ध्वजवंदन, आमची मार्केट त्या ठिकाणी धान्याची मंडई गुरुवारच्या दिवशी भरणारी एवढीच आम्हाला माहिती.
धान्याचं
आणि आमची अगस्ती हायस्कूलची शाळा असणाऱ्या तिथं यांचं कोर्टाच्या समोर चे आपला जो गोसावी समाज आहे, गोसावी समाजाचं ते पुरण्याचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही म्हणता का ही मुस्लिमांची कब्र
आताची स्मशानभूमी जी आहे
कब्रस्तान
जागा.
आणि ही स्मशानभूमी सुद्धा बेकायदेशीर.
जे पडलाय म्हणजे तुम्ही जी प्रक्रिया केली तहसीलने, तसेच आमची आता अशी सगळ्यांची मागणी, म्हणजे आम्ही आता जरी थोड्याशा संख्येने आलो असतो, उद्या अख्ख्या तालुक्यातून सगळीकडून आम्ही सुद्धा इथं येणारच आहे. तुम्ही तात्काळ ते फेर जे पडले ते रद्द करण्यात यावे आणि सगळ्या जमिनी ह्या आता समजा इथं तुमचा बी हे म्हणजे प्रशासकीय सुद्धा तुम्ही इथं जर त्या दिवशी बी इथं रस्त्याचं काम चालू आहे तिथं ते मुरुम टाकलं, तुम्हाला निवेदन आलं, ही जागा तुमची पोलीस डिपार्टमेंट आणि तहसीलची, पण त्याच्यावर सुद्धा तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरवर त्या, त्या मुस्लिम समाजाच्या लोकांनी निवेदन दिलं तर तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला, त्याला नोटीस पाठवली. म्हणजे तुम्ही सुद्धा याच्यामध्ये हलगर्जीपणा करताय का तुमच्या जागेवर सुद्धा तुम्ही तुमची जागा असून सुद्धा तुम्ही याच्यामध्ये हे करीत नाही. सर्वसामान्य लोकांनी आणि आम्ही हा ठेका घेतलेला नाही, तुमची सुद्धा जबाबदारी का तुमची जो हे करायला पाहिजे. तुम्ही तात्काळ त्या दिवशी त्या ठेकेदाराला नोटीस पाठवली का तुम्ही ही जागा उचलून घ्या, बरोबर आहे का नाही? जर काम तिथे मटेरियल टाकले फक्त तिथं ना, तर त्यांनी कलेक्टरला निवेदन दिलं आणि त्या याच्यावरती निवेदनावरती वरून यांच्यावर ऍक्शन घ्यायला लावली तर तहसीलदारांनी त्यांना नोटीस पाठवली का तुम्ही तात्काळ हे काढून घ्या.
मटेरियल फक्त कामासाठी टाकलेले ना, मटेरियल फक्त कामासाठी टाकलेले.
म्हणजे तुम्ही त्या बाजूचा विचार इतका याचा केला आणि फेर सुद्धा पडले त्याचे, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये तुमचं सुद्धा याच्यामध्ये तुम्ही हरकत घ्यायला पाहिजे होती. जागा तुमची, मंडल अधिकारी तुमचं तिथं हे ऑफिस आहे तुमचं कार्यालय, मग सगळं जनतेनेच करायचं. बरं, जनतेनं उठाव करून सुद्धा तुम्ही प्रशासन काय करतं, आमच्या बाजूला थोडासा झुकतच माप देतात. तुम्ही पुढे हा विचारच नाही केला का बाबा हिंदू मुस्लिम होऊ शकते. जसं तिकडे आल्यानंतर लगेच बंदोबस्त तुम्ही हे केलं, लगेच फेर पडून हे सगळं करून केले, याचा तुम्ही शहानिशा कोणत्या पद्धतीने केलेली नाही. पण आता आम्ही एवढ्या प्रमाणात इथं आलेलो आहे, याचा उद्रेक इथं होऊ शकतो आणि याच्याला जबाबदार तुम्ही राहशाल, हे आज आम्ही इथं स्पष्टपणे सांगतो. कारण ह्या जमिनी कोणत्या आहे, तुमच्या तुमच्या आहे, म्हणून आम्ही लढतोय. आम्हाला घरं बांधायचे का किंवा काय करायचं नाही. या सगळी मालमत्ता जी आहे ही सगळ्या पब्लिकची आणि शासकीय पब्लिक आहे. आज अगस्ती हायस्कूल याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक मुलं शिकतात.
काम बंद पडण्याचं काय निवेदन एवढ्याकरता दिलं की अकोल्या तालुक्यामध्ये, शहरामध्ये विशेष करून संपूर्ण देशभर जो विषय चालू आहे आता वक्फ बोर्ड आणि या सगळ्याच्या, की कुठल्याही जागेवरती बोर्ड दाखवणारे त्याच्यावर कब्जा करणं हे जे कुठल्याही कायद्यामध्ये न बसणाऱ्या गोष्टी आहेत. समन्वयाचा भाग सोडून तिथे ज्या पद्धतीने हे दादागिरीने एका समाजाने दुसऱ्या समाजावरची जी कुरघोडी, हा जातीय विध्वंस पसरण्याचा, धार्मिक विध्वंस पसरण्याचा इथे अकोले शहरामध्ये जवळजवळ पस्तीस जागेवरती कारण नसताना नको त्या जागेवरती हक्क सांगणं, नोटीस देणं हे खरं तर एकदम चुकीचं आहे आणि हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न आहे. म्हणून तहसीलदारांना या संदर्भामध्ये विकासाची कामं करण्याला बंदी आणणं हा तसं कायद्याने गुन्हा आहे. आणि आश्चर्य म्हणजे विकासकावरती म्हणजे त्या या जो ठेकेदार आहे त्याच्यावरतीच गुन्हा नोंदवला जातो. ठेकेदार कोणी नेमलेला आहे तर सरकारी अधिकाऱ्याने नेमलेला आहे, तर त्याच्या ठेकेदाराला त्याच्यावरती गुन्हा दाखल करणं किंवा त्याला नोटीस देणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून आज अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टी आहे, विश्व हिंदू परिषद आहे, बजरंग दल, अन्य अन्य संघटनेची मंडळी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या आधारावर त्यांनी लवकरात लवकर त्या संदर्भामध्ये त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करावी. आणि आजही दुर्भा दुर्भाग्याने तहसीलदार आज या ठिकाणी नाही आहेत, ते त्यांच्या कुठल्या तरी कामानिमित्त गेलेलं आहे, पण त्यांच्या जागी जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही निवेदन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दहा दिवसाची मुदत, याचा अर्थ पुढे येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या सरकारला सुद्धा अडचणीत आणणाऱ्या आहेत, म्हणून याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी. म्हणून आज तातडीने हा जो छोटासा जो एक मोर्चा आहे निवेदन देण्याचा, आज या ठिकाणी सगळे पदाधिकारी जे आहेत हिंदू समाजाचे ते या ठिकाणी आलेले आहेत.